जय महाराष्ट्र मित्रांनो, लोकसभा निवडणुकाचे निकाल जाहीर झाले आहेत आणि आज खऱ्या अर्थाने लोकशाहीचा विजय झाला आहे. देशाच्या जनतेने संविधानविरोधी भारतीय जनता पक्षाला नाकारून देशप्रेमी इंडिया आघाडीला निवडले आहे. महाराष्ट्राने गद्दारांना त्यांची लायकी दाखवून दिली असून लोकशाहीचा खेळ करणाऱ्या फडणवीस, मिंधे व अजित पवारला महाराष्ट्राच्या जनतेने त्यांची लायकी दाखवून दिली आहे. नरेंद्र मोदी लवकरच पंतप्रधान पदावरून पायउतार होणार असून देशाचा पुढचा पंतप्रधान इंडिया आघाडीचा असणार आहे. त्यातल्या त्यात uddhav balasaheb thackeray देशाचे नवीन पंतप्रधान असतील याबाबत कुठलीही शंका नाही. एक जून रोजी दिल्लीत इंडिया आघाडीची बैठक पार पडली आणि या बैठकीत उद्धव ठाकरे हे इंडिया आघाडीचे पंतप्रधान असतील यावर निर्णय घेण्यात आला. आजच्या निकालानंतर काँग्रेस, तृणमूल काँग्रेस व डी एम के या पक्षांना उद्धव ठाकरेंपेक्षा जास्त जागा मिळाल्या असल्या तरी इंडिया आघाडी व त्यातील सहकारी पक्ष टिकवून ठेवायचे असतील तर पंतप्रधान पदासाठी उद्धव ठाकरे हेच नाव सर्व सहकाऱ्यांच्या तोंडी आहे. सध्याच्या घडीला उद्धव ठाकरे एकमेव व्यक्ती आहेत जे इंडिया आघाडीतील सहकारी पक्षांना सोबत घेऊन देशात सरकार स्थापन करू शकतात व ते उत्तम प्रकारे चालवू शकतात. इंडिया आघाडीतील सर्व सहकारी पक्षांचे उद्धव ठाकरेंच्या नावाला समर्थन आहे अशी माहिती मिळते आहे. नितीश कुमार इंडिया आघाडीत सामील झाल्यास उद्धव ठाकरे पंतप्रधान व नितीश कुमार उपपंतप्रधान असे समीकरण जुळवून इंडिया आघाडी देशात सत्ता स्थापन करू शकते. इंडिया आघाडीच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांना पंतप्रधान बनवून बाळासाहेबांचे मराठी माणसाला पंतप्रधान बनवण्याचे स्वप्न पूर्ण होण्याची वेळ अखेर आली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये पटापट सांगा. उद्धव साहेबांना समर्थन देण्यासाठी कमेंटमध्ये उद्धव साहेबांचा जय जयकार करा.